सस्नेह निमंत्रण. जलहरी शबनाक वृद्धाश्रम प्रकल्प येथे दानशूर श्री युवराज शिंदे व सौ सारिका शिंदे यांचेकडून कैलासवासी समृद्धी उर्फ रिया यांच्या स्मृतीप्रित्यर्थ बांधून देण्यात आलेल्या नूतन इमारतीचे माननीय आमदार श्री सुहासभैया बाबर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. वेळ रविवार दिनांक 23/2/2025 रोजी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी. स्थळ जलहरी शबनाक वृद्धाश्रम, खानापूर, मोही. प्रमुख पाहुणे माननीय श्री डॉक्टर सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त, मुंबई. माननीय श्री डॉक्टर विक्रम कदम साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक, सांगली. माननीय श्री सुहास नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, सांगली. माननीय डॉक्टर गणेश यमगर, डायरेक्टर, सिद्धिविनायक हॉस्पिटल, भिवघाट. माननीय डॉक्टर गिरीश कुमार शरणाते, संचालक सदस्य, अलाइड हेल्थ केअर प्रोफेशनल, महाराष्ट्र राज्य, शरणाते क्लिनिकल लॅबोरेटरी, विटा. माननीय श्री धैर्यशील पवार, अध्यक्ष, कैलासवासी सौ वेणुताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर. माननीय श्री मुस्तफा मुजावर, इन्साफ फाउंडेशन, सांगली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and JK Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and JK Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क 9850206391. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. चांगल्या सवयींमुळे व्यक्तिमत्व विकास, गजानन बाबर यांचे प्रतिपादन. माणसाने जीवनात येणाऱ्या समस्यांना विना तक्रार सामोरे प्रत्येकाला समस्या वेदना असतात, त्याला न घाबरता धैर्याने सामना करावा. स्वतः हसत खेळत राहून इतरांनाही हसवण्याचा प्रयत्न करावा. चांगल्या सवयी असणे आणि वाईट सवयी नसणे ही विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण बाब आहे. चांगल्या सवयींमुळे आपले जीवन चांगले बनते. माणूस व्यसनापासून दूर राहणे शक्य होते. सवयींचा परिणाम आपल्या जीवनावर कळत नकळत होत असतो, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर यांनी केले. शेळकबाव हायस्कूलमध्ये शुभचिंतन सोहळ्यात ते बोलत होते. शेळकबाव हायस्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवप्रताप हंबीरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थी जीवन हे अनमोल जीवन असते, ते पुन्हा मिळत नाही. या विद्यार्थी दशेत तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे व जीवनात आई वडिलांची मान सन्मानाने समाजात ताठ राहावी यासाठी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन केले. ज्येष्ठ पत्रकार गजानन बाबर सर यांनी विद्यार्थ्यांना संस्कार आणि सवयीचे महत्त्व पटवून देऊन व्यसनमुक्तीचा संदेश देत हसत खेळत मार्गदर्शन केले. इयत्ता 10वीनंतर तुम्हाला विविध मार्गाने यश संपादन करता येते. यासाठी SSCची परीक्षा तुम्हाला चांगल्या गुणांनी यश संपादन करावे.
असे आवाहन त्यांनी केले. यावेळी माननीय राहुल पाटील, महिला व बालविकास अधिकारी यांनी स्पर्धा परीक्षामार्फत चांगल्या पदापर्यंत पोहोचता येते यासाठी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक चंद्रकांत निकम यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सौ मीनाक्षी यादव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सहाय्यक शिक्षक कांबळे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. जाधव सर यांनी सूत्रसंचालन केले. या प्रसंगी विद्यालयातील सहाय्यक शिक्षक सुरेश मोहिते सर, राकेश तिरमारे, उत्तम सुपणे, रमेश माळी, प्रकाश पवार, शंकर भगत व शिक्षकेतर कर्मचारी अरुण कांबळे, मोहन जाधव, हारून मुलानी, शेळकबाव सरपंच मनोहर खरात, उपसरपंच शंकरराव कदम, ज्येष्ठ नागरिक रघुनाथ जाधवांना, सचिन कुमार कदम, अजित कदम, विक्रम कदम व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.